हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते मूग डाळचा हलवा, जो आपण घरीच उपलब्ध असलेल्या सामानापासून बनवूया आणि तोही एकदम टेस्टी, जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया आपण टेस्टी असा मूग डाळचा हलवा, जो सगळ्यांनाच खूप आवडेल, तोही एकदम सोप्या पद्धतीने. मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही मुगाची डाळ मी पहिलं धुवून घेते. दोन तीन पाण्याने चांगली धुवून घ्यायची आहे डाळ, म्हणजे एकदम अशी स्वच्छ होते. याला पावडर वगैरे लावलेली असेल तर निघून जाते. तर मी दोन तीन पाण्यानेही स्वच्छ धुवून घेतलेली डाळ. तर याच्यात मी आता पाणी ओतून घेते आणि आपण ही डाळ दोन ते तीन तास छान भिजवून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त नाही भिजवायची, तीन तास भरपूर होतात हे ह्या डाळीसाठी. तीन तासात एकदम छान भिजली जाते. तर मी झाकून ठेवते. मी डाळ दोन ते तीन तास मस्त भिजवून घेतलेली आहे. तर ही छान भिजली जाते, म्हणजे थंड पाण्यात मी ही डाळ बरोबर तीन तास भिजवून घेतलेली आहे. तर यापेक्षा जास्त नाही भिजवायची, तीन तास बस होते. जास्त भिजवली तर मग जास्त वेळ लागतो आपल्याला हलवा बनवण्यासाठी. तर तीन तास बस झाली आहे. तर आता आणखीन एकदा आपण याला दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेऊ डाळ. डाळ आपण भिजायला टाकताना तर धुतलेलीच आहे, पण आपण परत एकदा ही डाळ दोन ते तीन पाण्यानं चांगली धुवून घ्यायची आहे. ही पहा मस्त फुलली जाते दोन तीन तासात. तर मी दोन तीन पाण्याने हिला धुवून घेत आहे. मी डाळ दोन तीन पाण्यानं व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. तर आता ही डाळ मी घेते छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. मी सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली आहे. तर ही बघा, या टाईपमध्ये वाटून घ्यायची अशी, जास्त स्मूथ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, अशी वाटून घ्यायची आहे. आपल्याला हलवा बनवण्यासाठी लागणार आहे एक वाटी तूप. तर मी ज्या वाटीनं डाळ घेतलेली आहे त्याच वाटीनं बरोबर तूप घ्यायचं आहे. तर मी या वाटीनं डाळ घेतली होती एक वाटी, तर ही वाटी भरून आपल्याला तूप लागणार आहे. तर मी ही वाटी भरून तूप घेतलेलं आहे. आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. तर मी नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. स्टीलची किंवा जर्मनची जर कढई घेतली ना तर आपल्याला हलवा बनवताना वेळ लागतो, कारण मूगचा हलवा बनवताना पटकन चिटकला जातो कढईला. त्यामुळे मग नॉनस्टिकची कढई किंवा लोखंडाची कढई तुम्ही घेऊ शकता. तर मी कढईत टाकून घेते आता पाच ते सहा चम्मच तूप टाकून घेते. तूप गरम झालेलं आहे, तर गॅस बारीकच ठेवायचा आहे. मी याच्यामध्ये टाकून घेते काजू बदाम. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही कमी जास्त काजू बदाम टाकून घेऊ शकता. काजू बदाम आपण फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त. काजू बदाम मस्त फ्राय झालेले आहेत. हे बघा, काजू आपले मस्त गोल्डन असे फ्राय झालेले आहेत. तर मी काढून घेते.
काजू बदाम मी काढून घेतली आहे. तर मी याच्यामध्ये टाकून घेते दोन ते तीन चम्मच बारीक रवा. रव्यामुळे आपला हलवा मस्त होतो आणि आपली मूग डाळ जी आपण वाटून घेतलेली आहे ती बिलकुल कढईला चिटकली जात नाही, त्यामुळे थोडासा रवा नक्कीच टाकून घ्यायचा आहे. रवा मस्त आपला गुलाबी भाजला गेलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे दोन चम्मच बेसन पीठ. बेसन पीठ आणि रवा टाकला ना आपला हलवा एकदमच मस्त होतो. आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ पण थोडंसं असं गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे तुपामध्ये. आपला रवा आणि बेसन मस्त फ्राय झालेले आहे. रवा आणि बेसन भाजलं ना व्यवस्थित त्याचा पण मस्त सुवास येतो बघा. तर छान असा सुवास आला की आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपण वाटून घेतलेली मूग डाळ. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मूग डाळ आपण टाकून घ्यायचे. सगळं गॅ आपण हे हलवा बनवताना गॅस बारीकच ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही आहे. आणि आपण पटकन ही मूग डाळ मिक्स करून घ्यायची आहे. काय होतं पटकन मिक्स करून घ्यायचे मस्त. तुम्ही झाऱ्या जर वापरला ना तर पटकन छान मिक्स होते, नाहीतर याच्यामध्ये पण गुटळी बनली जाते. त्यामुळे आपण झाऱ्या घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित मिक्स होते डाळ तुपामध्ये अशी छान आणि बिलकुल गुटळी बनली जात नाही. हे बघा या टाईपमध्ये. आणि आपण खाली पण चिपकू नाही द्यायची डाळ. मी सगळी डाळ मस्त मिक्स करून घेतलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते आणखीन पाच ते सहा चम्मच तूप टाकून घेते. तूप टाक टाकून आपण परत मिक्स करून घ्यायची व्यवस्थित डाळ. कमी याच्यावरती आपण कंटिन्यू हलवत राहायचे, म्हणजे मस्त फ्राय होऊन निघते तुपात आणि छान अशी भाजून पण निघते याच्यामध्ये तुपामध्ये अशी छान ब्राऊन होईपर्यंत आपण याला आता मस्त तुपात फ्राय करत राहायचंय. मी पाच मिनिट मस्त फ्राय करून घेतलेली आहे. तर डाळ आपली मस्त अशी सुक्की सुक्की झालेली आहे.
कुठेही गुठळी वगैरे बनलेली नाही आपल्या वाटलेल्या डाळीमध्ये, या मिश्रणामध्ये, म्हणजेच आपल्या हलव्यामध्ये कुठेही गुठळी बनलेली नाही आहे, एकदम छान अशी झालेली आहे. तर आपण आणखीन याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि आणखीन फ्राय करून घ्यायचे. मी आणखीन पाच ते सहा चमच तूप टाकून घेते याच्यामध्ये. परत आपण तुपात मिक्स करून घेऊया आपल्या डाळीचं मिश्रण. आपण डाळ मस्त ब्राऊन होईपर्यंत आता भाजून घ्यायची आहे, तुपामध्ये अशी फ्राय करून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे हे मिश्रण आणि आपण हलवत राहायचे कंटिन्यू. मस्त आपण फ्राय करून घेऊया. मी पंधरा ते वीस मिनिट मस्त आपलं मूग डाळचं वाटण याच्यामध्ये तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहे. तर खूप छान असं सुट्टं सुट्टं झालेलं आहे. हे पहा, एकदमच छान अगदी रव्यासारखं झालेलं आहे. हे बघा, खूप मस्त होतं. आणि मी हे सगळं गॅस बारीक करून केलेलं आहे, तर खूप छान झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि याच्यामध्ये टाकून घेते. आपण ज्या वाटीने मूग डाळ भिजायला टाकली होती, ज्या वा ज्या वाटीने मूग डाळ घेतली होती तेवढी वाटी बरोबर साखर घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडीफार कमी जास्त टाकून घेऊ शकता. आणि याला आपण मस्त मिक्स करून घेऊ. गॅस बंद करून ही साखर टाकून घ्यायची आहे, म्हणजे छान मिक्स होते आणि कुठेही आपली हलवा चिपकला जात नाही कढईला. तर मी मस्त मिक्स करून घेतलेली आहे साखर. तर आपण अशीच ठेवून द्यायची थोड्या वेळ पाच मिनिटासाठी. तोपर्यंत मी घेते दूध. दूध मी घेतले पाच ते सहा वाट्या घेतलेले, म्हणजे बरोबर एक लिटर दूध मी घेतलेले एक वाटीसाठी. याच्यात मी टाकून घेते थोडंसं केसर. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये ऑरेंज फूड कलर पण टाकून घेऊ शकता. मी कलर यूज नाही करत आहे. तुम्हाला जर मार्केटसारखाच सेम हलवा पाहिजे असेल तर तुम्हाला तुम्ही याच्यामध्ये कलर टाकून घेऊ शकता. दूध मी गरम करून घेतलेलं आहे. इकडे आपली साखर मस्त मिक्स झालेली आहे याच्यामध्ये. तर मी गॅस चालू करून घेते आणि मी टाकून घेते याच्यामध्ये आपण तयार केलेलं दूध. तुमच्याकडे जर खवा असेल तर तुम्ही खवा टाकून घेऊ शकता. आणि याला आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये मी टाकून घेते चार पाच इलायचीची पावडर आणि याला मस्त मिक्स करून घेऊ. या टाईपने जर आपण मूगचा हलवा बनवला ना एकदम टेस्टी बनतो आणि आपल्याला खाव्याची पण आवश्यकता नाही. आता आपण हे सगळं दूध आटवून घेऊ मस्त. याला कमीत कमी सात आठ मिनिट तरी लागतात. तर मी मस्त आटवून घेते याच्यामध्ये दूध. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्ध पाणी आणि अर्ध दूध पण टाकू शकता. याला आपण मस्त मिक्स करत करत हलवत हलवत दूध आटवून घ्यायचे. पाच ते सात मिनिटानंतर आपलं मिश्रण असं घट्ट झालेलं आहे, छान असं. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेत आहे राहिलेलं तूप. जे वाटीत तूप राहिलेलं आहे ते मी सगळं टाकून घेते याच्यामध्ये. आपण बरोबर एक वाटी तुपाचा यूज केलेला आहे इथं. तर याला मी मस्त मिक्स करून घेते. मी सगळं तूप याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण स्टार्टिंगला जे काजू बदाम फ्राय करून घेतले होते त्याचे मी बारीक काप करून घेतलेले, तर मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही छोटे मोठे काप करून घेऊ शकता. तर याला आता आपण मस्त मिक्स करून घेऊया. हे सगळे काजू बदाम मी मिक्स करून घेते. या टाईपने केलेला हलवा खूप छान बनतो. तुम्ही जर या टाईपने एकदा हलवा बनवला ना नक्कीच नेहमी नेहमी याच टाईपने बनवाल. त्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हा हलवा मी पाच ते सात मिनिटासाठी झाकून ठेवत आहे. कमी गॅस करून याला झाकून मस्त वाफून घ्यायचं आहे. आठ ते दहा मिनिट मी मस्त वाफून घेतलेलं आहे. तर साईडला मस्त तूप आलेलं आहे. तर हे बघा पूर्ण छान असं तूप आलेलं आहे साईडला. तर मस्त झालेलं आहे आणि खूप छान बनलेलं आहे. हे बघा मस्त असं झालेलं आहे, छान असा. हा पहा आपला हलवा एकदम मस्त झालेला आहे. याचा रंग पण खूप छान आलेला आहे आणि या टाईपने केलेला एकदम टेस्टी बनतो. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने हलवा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.